नमस्कार, मी डॉक्टर सुयोग ढमाले, त्वचारोग आणि कुष्ठरोग तज्ज्ञ, भारती हॉस्पिटल, पुणे. दरवर्षी तीस जानेवारी हा कुष्ठरोग दिन म्हणून साजरा केला जातो. तर या निमित्ताने आज आपण कुष्ठरोगाबद्दल थोडंसं बोलूयात. कुष्ठरोग म्हटलं की बऱ्याच लोकांना पहिला प्रश्न असतो की कुष्ठरोग म्हणजे काय आणि नेमका तो होतो कसा. तर कुष्ठरोग हा एक संसर्गजन्य आजार आहे जो मायकोबॅक्टेरियम लेप्रे नावाच्या जंतूंमुळे होतो. या आजारामध्ये त्वचेवरती हलक्या अथवा गडद रंगाचे चट्टे येणे, त्यांच्यावर बधिरपणा जाणवणे अशी लक्षणे सामान्यपणे दिसू शकतात. याचबरोबर काही लोकांना हातापायाला मुंग्या येणे, बधिरपणा जाणवणे, जखमा झाल्या तरी त्या लक्षात न येणे अशी लक्षणे देखील दिसू शकतात. अशी लक्षणे दिसल्यानंतर लगेच त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य त्या तपासण्या केल्यास निदान वेळेत होण्यास मदत होते आणि कुष्ठरोगाच्या उपचारांमध्ये निदान वेळेत होणं ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. निदान झाल्यानंतर पुढची शंका बऱ्याच लोकांना अशी असते की कुष्ठरोगावरती उपचार होतात का आणि कुष्ठरोग हा कायमचा बरा होऊ शकतो का. आता अशा समजुतीमागे कारण असे आहे की पूर्वी कुष्ठरोग हा एक असाध्य असा आजार समजला जात होता. त्याची कारणे, उपचार यावर फारसे संशोधन झाले नव्हते. परंतु आजच्या घडीला आपल्याकडे कुष्ठरोगासाठी अगदी शंभर टक्के रामबाण अशी औषधे उपलब्ध आहेत. जर निदान वेळेत झाले आणि उपचार व्यवस्थित घेतले गेले तर कुष्ठरोग हा कायमचा बरा होऊ शकतो आणि उरलेलं आयुष्य रुग्ण हा नॉर्मली घालवू शकतो. उपचारापलीकडे कुष्ठरोगाशी काही गोष्टी निगडीत आहेत ज्या आपण समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. ते म्हणजे कुष्ठरोगामध्ये तो आजार, त्याचे जंतू हे शरीराचं जितकं नुकसान करू शकतात त्याहीपेक्षा जास्ती नुकसान हे कुष्ठरोगाशी संबंधित असलेल्या गैरसमजांमुळे होऊ शकते. आता याला कारण असं आहे, कुष्ठरोगाविषयी जनमानसामध्ये असलेली अनाठाई भीती, कलंक आणि रुग्णांशी करण्यात येणारा भेदभाव यामुळे बऱ्याचदा लक्षणं दिसत असून देखील बरेच लोक पुढे येण्यास तयार होत नाहीत, ज्यामुळे निदान आणि उपचार याला उशीर होतो आणि कायमचे न भरून येणारे नुकसान होऊ शकते. तर या आजाराने ग्रस्त अशा लोकांना उपचाराबरोबरच आपला पाठिंबा देखील महत्त्वाचा आहे. तर या कुष्ठरोग दिनानिमित्त आपण स्वतःला आणि इतरांना कुष्ठरोगाबद्दल जागरूक करूयात आणि कुष्ठरोग निर्मूलनाला मदत करूयात. धन्यवाद.